नमस्कार, saanvi's healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवणार आहे हिरव्या तुरीचा झटपट व्हेज पुलाव. कधी कधी काहीतरी हलकं चविष्ट आणि झटपट बनणारं मनाला खावंसं वाटतं, अशा वेळी अगदी झटपट अशी बनणारी ही रेसिपी आहे. हिवाळ्यात बाजारात ओल्या तुरी मुबलक प्रमाणात भेटतात. अशा वेळी तुम्ही एकदा तरी हा व्हेज पुलाव बनवलाच पाहिजे. चला तर झटपट तयार होणारा ओल्या तुरीचा व्हेज पुलाव बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी बाजारातून पाव किलो ओल्या तुरीच्या शेंगा आणलेल्या आहेत. या शेंगा सोलून याचे दाणे काढून घ्यायचे आहेत. पुलाव बनवण्यासाठी इथे मी दीड कप लांब बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याच्यातील सर्व पांढरं पाणी निघून गेलं पाहिजे. मी तांदूळ तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं पाणी घालून अर्धा तास असाच भिजत ठेवायचा आहे. आता पुलाव बनवण्यासाठी लागणाऱ्या भाज्या इथे घेतलेल्या आहेत. इथे मगाशी दाखवलेल्या तुरीच्या शेंगा मी सोलून घेतलेल्या आहेत. त्याचे एक कप दाणे भरलेले आहेत. हे दाणे मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. ओल्या तुरीचा व्हेज पुलाव बनवायचा म्हणजे तुरीचे दाणे हे भरपूर प्रमाणातच घ्यायला पाहिजेत, तरच पुलावला छान अशी चव येईल. इथे मी दोन मोठे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक बटाटा देखील त्याची साल काढून चिरून घेतलेला आहे. एक गाजर त्याची साल काढून अशा चकत्या करून घेतलेल्या आहेत आणि एक वाटी फ्लॉवरचे तुकडे घेतलेले आहेत. फ्लॉवरचे तुकडे देखील पाच मिनिट पाण्यामध्ये ठेवून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता पुलाव बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई थोडीशी गरम झाली की याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालायचा आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की लगेचच एक छोटा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे देखील छान तडतडून द्यायचे. त्यानंतर दोन तमालपत्र, दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने आणि उभा कट केलेला कांदा घालायचा आहे. कांदा देखील छान असा परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतायचा नाही, फक्त थोडासा गुलाबी कलर येऊन द्यायचा आहे. कांद्याला आता गुलाबी कलर आलेला आहे. यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. पुलावमध्ये हळद घातल्यामुळे कलर छान येतो. आता यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो देखील छान असा परतून घ्यायचा आहे. अगदी मऊ असा झाला पाहिजे. आता टोमॅटो देखील अगदी मऊ असा झालेला आहे. यामध्ये हिरव्या तुरी घालूया. हिरव्या तुरीचा पुलाव बनवतोय त्यामुळे भरपूर प्रमाणात हिरव्या तुरी यामध्ये घालाव्या लागणार आहेत, तरच या पुलावला छान असा स्वाद येईल. इथे मी एक कप तुरी घातलेले आहेत. तुरी मिनिटभर छान अशा परतून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याच्यातील थोडा कच्चेपणा जाईल.
आता यामध्ये बटाटा, गाजर आणि फ्लॉवरचे काप घालायचे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. इथे मी बटाटा, गाजर आणि फ्लॉवर वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या वापरू शकता. आता ह्या भाज्या जास्त वेळ परतायच्या नाहीत, फक्त मिनिटभर परतून घ्यायचे आणि यामध्ये आता मसाले घालूया. इथे मी दीड चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. लाल तिखट घातल्यानंतरही व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लाल तिखट व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये पुलाव मसाला घालायचा आहे. पुलाव मसाल्याऐवजी तुम्ही बिर्याणी मसाला देखील घालू शकता. इथे मी दोन चमचे पुलाव मसाला घातलेला आहे. पुलाव मसाला घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचा आहे. मसाला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी फक्त भाज्यांच्या प्रमाणानुसार एक चमचा मीठ घातलेला आहे. आता मीठ देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनिट याला वाफ काढायची. असं केल्यामुळे भाज्यांमध्ये मसाल्याचा छान असा फ्लेवर उतरतो आणि पुलावला छान अशी टेस्ट लागते. आता पाच मिनिट झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान अशी वाफ बसलेली आहे आणि भाज्या ह्या मसाल्यामध्ये थोड्याशा शिजलेल्या आहेत. आता यामध्ये मगाशी भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ अर्धा तास भिजवून त्याच्यातील पाणी नितळून घेतलेले आहे. आता तांदूळ देखील भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि एक मिनिटभर छान रोस्ट करून घ्यायचं आहे. मगाशी भाज्यांमध्ये एक चमचा मीठ घातलेलं होतं. आता तांदळाच्या प्रमाणानुसार यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. मीठ देखील व्यवस्थित मिक्स करायचं आहे. मी दीड कप तांदूळ घेतलेला होता. तांदळाच्या प्रमाणानुसार आता दुप्पट म्हणजे तीन कप गरम पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे. जर तुम्ही कुकरमध्ये पुलाव बनवणार असाल तर दोन कप आणि वरती पाव कप गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे. साखर घातल्यामुळे छान अशी टेस्ट बॅलन्स होते. साखर घातल्यानंतर यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे छान असा स्वाद येतो. आता सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला उकळी येऊन द्यायची. अगदी पाच मिनिटात याला छान अशी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर असंच पाच मिनिट याला शिजवून द्यायचं आहे. थोडंसं पाणी आटवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये दोन तीन मिनिटांनी थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये जर हलवलं नाही तर भाज्या ह्या वरती तरंगायला लागतात आणि भात हा खाली चिटकून बसतो. आता थोडंसं पाणी आटलेलं आहे, याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी लो करायची. पाच मिनिट मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. आता पाच मिनिट मंद गॅसवरती पुलाव छान शिजलेला आहे. झाकण उघडून चेक करूया. वाव, खूप छान असा सुगंध दरवळत आहे.
पुलाव थोडासा परतून घ्यायचा आहे, चेक करून घ्यायचा आहे सर्व पाणी आटलेलं आहे का. पुलावमधील सर्व पाणी आटलेलं आहे. आता चेक करायचं आहे भात शिजला आहे का. भाताचं एकादशीत बोटावरती प्रेस करून बघायचं आहे, छान असं मऊ शिजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि वरती झाकण ठेवून असंच पाच मिनिट मुरू द्यायचं आहे. असं केल्यामुळे पुलावला छान असा दम बसतो आणि स्वाद देखील टिकून राहतो. आता पाच मिनिट झालेली आहेत आणि पुलावला छान असा दम देखील बसलेला आहे. मस्त असा हिरव्या तुरीचा व्हेज पुलाव तयार झालेला आहे. छान असा मोकळा मोकळा देखील झालेला आहे. आता प्लेटमध्ये सर्व करूया. दिसतानाच किती छान असा दिसत आहे, अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. हा पुलाव दिसायला सुंदर, खायला पौष्टिक आणि चवीने म्हणाल तर अगदी भन्नाट असा लागतो. हिरव्या तुरीचे दाणे, बासमती तांदळाचा सुगंध आणि मसाल्याचा स्वाद एकत्र येऊन छान असा झटपट पुलाव तयार झालेला आहे. हिरव्या तुरीचा पुलाव एकदा नक्कीच बनवून पहा, घरातील सर्वांना खूप आवडेल आणि पुन्हा पुन्हा बनवाल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.